हॅलो, नमस्कार मंडळी, कसं आहात तुम्ही सर्वजण? तर आज आहे शुक्रवार आणि मी आत्ताच उठलेली आहे का तर मुलांना सुट्टी आहेत, त्यामुळे मी निवांत उठते. आणि आज तर खूपच लेट झालं. रात्री लाईट गेली होती, लाईट काय आली नव्हती, त्यामुळे भांडी वगैरे सगळे माझे अशीच होते आणि रात्री खूप लेट लाईट आली, मी झोपले होते. मग त्यामुळे मी परत उठून काय भांडे नाही घासले होते. तर मला चला आता भांडी घासायची आहेत म्हणलं, पण मी म्हणलं चला आधी चहा वगैरे करून घेऊया आणि मग नंतर सगळे नाश्त्याची आणि रात्रीची भांडी एकत्रच घासून घ्या. तर मी पाहिलं तर माझ्या चे कपाळावरती टिकली नव्हती, तर मी टिकली लावली आणि मला टिकलीशिवाय ना माझा चेहरा छान नाही वाटत. तर बघा आता मस्त वाटतं आहे. आणि मला एवढा आळस येतो आहे ना का तर आता ना सुट्ट्यामध्ये सगळं रुटीन चेंज झालं आहे, लेट उठायचं, निवांत बनवायचं, या सगळ्या गोष्टी, त्यामुळे ना एवढा आळस यायला लागला. आणि रुद्र घरी नाही आहे, त्यामुळे कामाचं कोणतं टेन्शनच नाही आहे. तो जर असेल तर मग खूपच घाई करतो. आणि नजर हटी दुर्घटना घटी झालं होतं, मी इकडे लक्ष देत होते, ते चहा सगळा उतू जाणार होता. तर इथे खारी आणि टोस्ट आणले होते रुद्राच्या पप्पांनी, तर मी खारी काढलेली का तर खारीच मला खूप आवडते त्यामुळे. आणि रुद्र गेलेला आहे त्याच्या आत्याच्या गावाला, पहिल्यांदा गेलेला आहे, कसा राहतो आहे काय माहिती. आणि तो नाही आहे तर घरात एकदम शांतता झालेली आहे. तर चला चहा आणि खारी खाऊया आपण. तर इथे बघा मी आठ ते दहा दिवस झाले पूजा नाही केलेली आहे. आणि इकडे बघा माझा डुग्गू ना चहासाठी कसा करतो आहे ना, पण डुग्गू माझा बिचारा मला कधीच जास्त त्रास देत नाही, पण रुद्र खूप त्रास देतो. तर चहा वगैरे झाला आणि त्यानंतर माझ्या मिस्टरांना जायचं होतं ऑफिसला लवकर, त्यामुळे मी घाईघाईने स्वयंपाक करत होते, आंघोळ वगैरे काही केली नाही का तर आज मला जराशी साफसफाई पण करायची होती. तर मी नाश्ता जर करून गेले तर ते दिवसभर येणार नव्हते, त्यामुळे म्हणलं की चला स्वयंपाक करूया. पण मी घाईघाईने स्वयंपाक बनवला, भाजी बनवली, त्यांच्यासाठी भाकरी बनवली, दही होती, मी त्यांच्यासाठी दही लावली होती, त्यांना दही भाकरी खायला खूप आवडतं. तर पूजा मी दहा बारा दिवस झाले केले नाही का तर आमच्या भावकीमध्ये ना एकाची डेथ झालेली आहे, त्यामुळे सुतक पडलेलं आहे, त्यामुळे मी पूजा नाही केली. आज आठ दहा दिवस झालं, तर मला सगळी सफाई करायची होती, सुतक काढायचं होतं, तर त्यामुळेच आज मी आंघोळ नाही केलेली आहे आणि स्वयंपाक करते. तर काय मी घाईघाईने स्वयंपाक तर केला, पण माझ्या मिस्टरांनी जेवलं नाही. मी ताट मांडून दिलं तरीसुद्धा ते जेवले नाहीत का तर त्यांना अचानक एक फोन आला, त्यामुळे त्यांना जावं लागलं. मला खूप वाईट वाटलं का तर ते दिवसभर उपाशी, म्हणजे बाहेर खातात न खातात काय माहिती, जर खाल्ले वगैरे तर ठीकच आहे, नाही तर नाही. तर इथे मी त्यांच्यासाठी भाकरी बनवली होती, वांग्याची भाजी बनवली होती, त्यानंतर दही होती रात्रीची, मी खास त्यांच्यासाठीच बनवते, का तर त्यांना दही, भाकरी, ठेचा असं खूप आवडतं. तर इथे मी रुद्रासाठी, सॉरी रुद्र तर नाही आहे, मला त्याचंच नाव येते, डुगूसाठी माझ्यासाठी चपाती बनवलेली बनवलेली आहे. त्यानंतर इथे रस बनवलेला आहे माझ्यासाठी, मी एकटीच खाते, डुगू नाही खात रस. चपात्या पण बनवलेल्या आहेत. तर इथे माझा स्वयंपाक सगळं झालेलं आहे. किचन बघा एकदम छान झालेलं आहे, सगळं साफ करते मी. तर किचन साफ करायच्या आधी ना मी इकडे बेडरूममध्ये आलेले आहे आणि माझं जे मिशन आहे साफसफाई, तर त्याला स्टार्ट करूया. डोक्यावरती आणि नाकावरती मी बांधून घेतलेलं आहे. आणि कपाटावरती बघा किती धूळ झालेली आहे, खूप धूळ येते, एवढी धूळ येते ना काय सांगायचं. आजूबाजूला नुसते घराचे घराचे कामं चालू आहेत, त्यामुळे सारखं धूळ येते. दोन तीन दिवस झाले ना की मग लगे परत धूळ तर येणारच आहे, मला माहिती आहे का. तर खिडक्या वगैरे सगळे ओपन असतात, हवेसाठी आपण ओपन करतो, जाळी जरी लावली तरी धूळ येतेच. तर तेच मग इथे तरीसुद्धा आता मला सुतक पण काढायचं होतं, म्हणून म्हणलं चला धूळ येईल तेव्हा येईल, परत साफ करता ते, पण आता तर खूप महत्त्वाचं आहे. आणि सुतक का काढतात मला नाही माहिती, कशासाठी काढतात, का काढायचं असतं. आता आपले मोठे लोकं सांगतात काढा म्हणून, तर मी काढते, पण मला याचं मागचं मेन रिझन नाही माहीत कशासाठी काढायचं असतं, पण असू दे, आपल्या घराची साफसफाई होते बस. तर हे बघा दिवाळीचे दिवे वगैरे हे सगळं, आणि हे रुद्राचं खेळणीचं आहे, म्हणजे त्याचा जो हाऊस आहे ना ते आहे. मी ते सगळं खोलून पॅक करून ठेवलेलं आहे, का तर तो नाही आहे आणि माझा डोगू काय मला हट्ट नाही करत की ते पाहिजेच म्हणून. तर त्याच्याने कसं ना घरामध्ये खूपच पसारा पसारा वाटतो, एवढं मोठं ते घर बनवून हाऊस बनवून ठेवायचं आणि मग ते पसारा पसारा वाटते म्हणून मी काढून टाकलेलं आहे. आता कसंही आम्ही येईपर्यंत शाळा सुरू होते, मग नंतर काय त्याची गरज नाही पडणार. तर इथे बघा फॅन वगैरे पण मी साफ करते, जिथे जिथे माझा हात पोचतो सगळ्या मी जाळ्या वगैरे काढून घेते. पंधरा दिवसाखालीच मी जाळ्या काढला होता, जाळ्या काही नव्हतं, पण हे सज्जावरती ना धूळ वगैरे खूप बसली होती, मग ते सुतकच्या नावाने साफसफाई माझी होऊन जाते. तर पण कसं आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी एकाच दिवसात शक्य नसतं, पण खूप त्रास होतो. धूळ येणे पण मला नाकाला पण त्रास होतो, नुसत्या शिंका येत होत्या, पण तरीसुद्धा मी बांधलं होतं नाकाला, पण ते कसं ना ओढणी होती, ते आतमधनं त्याची धूळ येतच होती. पण असू द्या म्हणलं, साफसफाई करणं तर खूप गरजेचं आहे आणि घरात मुलं पण नव्हती. माझा रुद्र जर असेल ना मग या धुळीमध्येच तो फिरत असतो, उगा त्रास देत असतो आणि त्याच्या मागे मागे मग डुगू पण फिरत असतो. मग ते कसं ना त्यांना फक्त त्यांच्या जुन्या खेळणी काही दिसतात का याच्याकडे त्यांचं लक्ष असतं. मी कधी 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 काय करते ना, त्यांच्या खेळणीवरही सज्जावर फेकून देते किंवा मग बेडच्या खाली फेकून देते. मला ते खूप त्रास देतात ना, म्हणजे सगळं पसारा करून ठेवतात. मग मी जर असं साफसफाई करायला लागले ना कधी पण, मग ते दोघं पण फिरत असतात. मग आता ते रुद्र नाही आहे म्हणून डुगू पण जास्त त्रास देत नाही, फिरत नाही. तो बाहेर खेळत होता त्याच्या फ्रेंडसोबत. आणि मग मी इकडे सगळं साफसफाई केली. बेडची पण जागा चेंज केली, कपाटची पण जागा चेंज केली, सगळ्या वस्तूंची जागा चेंज केली. आणि त्यानंतर मी माझे जे ब्लँकेट वगैरे होते ना सगळे धुवून काढले. त्यामुळे माझं अंग तुम्ही बघू शकता एकदम ओलं झालेलं आहे पूर्ण. आणि त्यानंतर भांडी वगैरे घासली आणि गॅस वगैरे सगळं स्वच्छ केलं. माझं मेमरी जे आहे ना स्टोरेज मोबाईलमध्ये फुल झाला होता, त्यामुळे मी पुढे काही शूट नाही केलं. आणि मला डिलीट करायला म्हणजे जुना स्टोरेज जो होता ना तो डिलीट करायला वेळ नव्हता, का तर मला आज सगळी कामं करायची होती. तर मी तुम्हाला शेवटी दाखवते, मी इकडचे भांडे वगैरे पण चेंज केलं, सगळं साफसफाई केलं. आणि आज म्हणजे मी बरंच काम केलं, त्यामुळे रात्री मला थकवा पण खूप आला म्हणा, का तर एकटीने सर्व काही करायचं मला की मग खूप त्रास होतो. तसंही माझ्या ताईचा मुलगा आला होता, त्याने मला थोडीशी हेल्प केली म्हणा. तर बघा इथे माझं सगळं म्हणजे काम झालं, ऑलमोस्ट माझा पूर्ण दिवस गेला होता. सगळं त तशाला तसं ठेवायचं, सगळं व्यवस्थित ठेवायचं, माझा पूर्ण दिवस गेला होता. आणि त्यानंतर बघा इथे सगळे भांडे वगैरे लावलेले पण मी ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर हे बघा. आणि आजचा video मी इथेच एंड करते. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.